उन्हाळा आला की सगळ्यांना थंड पेय खूप आवडतात. थंड पेय कुठे मिळेल याची सगळीजणं वाट पाहतात. त्यातीलच एक प्रकार आहे मिल्कशेक. हा मिल्कशेक आपल्याला गाड्यावरती मिळतो, त्याची चवही खूप छान लागते. आज आपण हाच मिल्कशेक घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि तोही कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये बनवणार आहोत. त्याची चवही आपण बाहेरून आणलेल्या मिल्कशेकसारखीच लागणार आहे. चला मग सुरुवात करूयात. इथे मी एका बाउलमध्ये एक ग्लास थंड दूध घेतलेलं आहे. आता हे दूध मी बाजूला ठेवून देते. दुसऱ्या बाउलमध्ये मी दुसरा अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे, त्यातील मी थोडंच दूध घेणार आहे. त्या थोड्या घेतलेल्या दुधामध्ये आपण आता कस्टर्ड पावडर ॲड करणार आहोत. मी या कंपनीची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. आपल्याला ही कस्टर्ड पावडर घेताना मोजूनच घ्यायची आहे. इथे मी छोटे 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला या दुधामध्ये ही पावडर एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर ती अशी दिसते. आता आपण हे दूध मागाशी जे एक ग्लास दूध घेतलं होतं त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केलेलं दूध आपल्याला एका पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून हे दूध आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. हे बॅटर आता आपण मीडियम गॅसवरतीच शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघा, या दुधाला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. एकसारखं हलवून घेतल्यानंतर ते असं दिसतं. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर ॲड करून घेऊयात. इथे मी 4 चमचे साखर वापरलेली आहे. आता इथे मी साखर घालून झाल्यानंतर छोटा चमचा वेलची पूड टाकून घेणार आहे. वेलची पूड ऑप्शनल आहे, त्या जागेवर तुम्ही व्हॅनिला इसेन्सही टाकू शकता. मी वेलची पूड टाकलेली आहे. आता यानंतर आपल्याला साखर आणि वेलची पूड एकसारखी या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला साखर चांगली एकसारखी वितळवून घ्यायची आहे आणि असंच बॅटर 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला सतत हलवून घ्यायचं आहे. आता आपण हे 2 ते 3 मिनिट असंच शिजवून देणार आहोत. थोड्या वेळानंतर हे बॅटर आपलं पूर्णपणे शिजवून झालेलं आहे. तुम्ही बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपला मिल्कशेक अशा प्रकारे दिसतोय. आता हा मिल्कशेक आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर आता मी तुम्हाला हा मिल्कशेक एका ग्लासमध्ये काढून दाखवते. हा पातळही झालेला नाही आणि घट्टही झालेला नाही.
आता यावरून आपण बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून घेऊयात. बदाम आणि पिस्त्याचे काप टाकल्यानंतर आपला मिल्कशेक पिण्यासाठी तयार झालेला आहे. हा मिल्कशेक अगदी गाड्यावर मिळतो तसाच चवीला लागतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Ba ba da ba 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 da ba.